नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात आजपासून पुढील 3 दिवसात म्हणजे 22 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबरच्या दरम्यान महाराष्ट्रात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर महाराष्ट्रात 22 नोव्हेंबरपासून थंडीची तीव्रता हळूहळू कमी होऊ लागेल आणि 23 ते 26 नोव्हेंबरच्या दरम्यान तापमानामध्ये थोडी वाढ होईल. त्याच दरम्यान 23 नोव्हेंबरपासून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. तर 24 नोव्हेंबरला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मात्र 26 तारखेनंतर पुन्हा एकदा थंडी वाढण्याची शक्यता असून नोव्हेंबरच्या अखेरीस आणि डिसेंबरच्या सुरुवातीलाच आणखी हवामानामध्ये मोठा बदल होऊन बंगालच्या उपसागरात सैनार नावाचे चक्रीवादळ तयार होऊ शकते. याचाच परिणाम महाराष्ट्रावर होणार असून 1 ते 3 डिसेंबर दरम्यान पुन्हा एकदा महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिसामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होईल अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.